हॅलो डिअर फ्रेंड्स, मागच्या भागात आपण पाहिलं की लैंगिक आरोग्यावर आणि वंध्यत्वावर प्राणायामाचा कसा प्रभाव पडतो आणि Dr.Umesh Mundada सरांनी त्या विषयावर किती उपयुक्त माहिती दिली होती. आज आपण त्याच विषयावर दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, तो म्हणजे प्राणायाम नक्की कसा करायचा, कुठले प्रकार त्याचा सराव केला की त्याचे लैंगिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम दिसू लागतात. ही माहिती तुम्हाला मी सांगते आहे प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून, जे गेली 40 वर्ष हजारो रुग्णांना नैसर्गिक आणि क्लिनिकल पद्धतीने उपचार देत आहेत. त्यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या शाखा मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर आणि मुख्यतः छत्रपती संभाजीनगरमध्ये ते कार्यरत असतात. चला तर मग सुरू करूया. Dr.Umesh Mundada सर सांगतात की प्राणायाम करताना फक्त ब्रीदिंग टेक्निक्स नियंत्रणात नसते, तर मन, मेंदू आणि शरीर यांचे समतोल राखणे गरजेचे असते. ते सांगतात की प्राणायामाची सुरुवात करण्यापूर्वी पाठीचा कणा सरळ ठेवून पद्मासन किंवा सुखासनात बसणं आवश्यक आहे. वातावरण शांत असावे, दीर्घ श्वास सौम्य आणि सुरुवातीला संथ असावा. त्यांनी सुचवले केलेले प्राणायामाचे जे प्रकार आहे हे लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पहिला आहे अनुलोम विलोम प्राणायाम. Dr.Umesh Mundada सांगतात की यामध्ये उजव्या आणि डाव्या नाकपुडीतून श्वास घेणे आणि सोडणे केलं जातं. शांत बसून उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवून डाव्या नाकपुडीने श्वास घ्या. मग डाव्या हाताच्या बोटांनी डाव्या नाकपुडीला बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडा. हे एका लयीत 5 मिनिटं करायचं आहे तुम्हाला. त्यामुळे हार्मोन्सचं जे संतुलन आहे ते सुधारलं जातं, शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. दुसरा प्रकार आहे कपालभाती प्राणायाम, ज्यामध्ये पोटाच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करता येतं. जोरात श्वास सोडला जातो. दर सेकंदाला एका जोरात श्वास सोडतात आणि पोट आत ओढतात. सुरुवातीला फक्त 1 मिनिट करा, नंतर हळूहळू वेळ वाढवू शकता. Dr.Umesh Mundada सांगतात की यामुळे शरीरातील टॉक्सिक बाहेर पडतात आणि वीर्य गुणवत्ता सुधारते. मात्र गर्भवती स्त्रिया, पित्त वाढलेले रुग्ण आणि पचन संस्था कमजोर असलेल्यांनी हा प्राणायाम डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. तिसरा प्रकार आहे भस्त्रिका प्राणायाम. हे करताना दोन्ही नाकपुडीतून जोरात श्वास घ्या आणि सोडा. श्वासांचा वेग थोडासा जास्त असावा. 1 ते 3 मिनिटांपर्यंत करा. यामुळे मेंदूमध्ये ऑक्सिजनची मात्रा वाढते आणि नर्व्ह सिस्टमला उत्तेजना मिळते. हे शीघ्रपतनावर नियंत्रणासाठी उपयुक्त ठरतं. चौथा प्रकार आहे उज्जयी प्राणायाम. यात घशातून एक विशेष ध्वनी निर्माण करत श्वास घेतला जातो. हा प्राणायाम झोपण्याआधी केल्यास मानसिक शांतता मिळते आणि शीघ्रपतनावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. Dr.Umesh Mundada सर सांगतात की पुरुषांमध्ये हा प्राणायाम नपुंसकता, langik kamjori आणि तणावासाठी प्रभावी ठरतो. शेवटी ब्रह्मारी प्राणायाम, ज्यात मधमाशीसारखा हम्म असा आवाज करत श्वास सोडला जातो.
डॉक्टर मुंदडा सर सांगतात की हा प्राणायाम महिलांसाठी PCOD, अनियमित मासिक पाळी आणि गर्भधारणेतील अडचणींसाठी उपयोगी ठरू शकतो. शिवाय पुरुषांमध्ये तो मेंदू शांत ठेवण्यास आणि संप्रेरक नियंत्रणासाठी फायदेशीर आहे. हे सगळं प्राणायाम सकाळी रिकाम्या पोटी शांत जागी बसून केले तर अधिक फायदा होतो. हे करताना मोबाईल दूर ठेवा, मन एकाग्र करा आणि दररोज किमान 20 ते 30 मिनिटं वेळ द्या. प्राणायाम करताना कुठलीही जबरदस्ती करू नका. शरीराची आवश्यकता जाणून हळूहळू सराव वाढवा. या प्राणायामाच्या पद्धती क्लिनिकमध्ये रुग्णांना समजावून सांगितल्या जातात आणि वैयक्तिक अडचणींनुसार योग्य सल्ला दिला जातो. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये औषधोपचारांसोबतच या नैसर्गिक उपायांचाही समावेश असतो आणि म्हणूनच येथे आजारांवर फक्त उपचार नाही तर पूर्ण पुनर्बांधणी केली जाते. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला laingik samsya असेल, वीर्य कमी असेल, Shigrapatan नियंत्रणात ठेवायचं असेल किंवा नियंत्रणात नसेल किंवा तुम्ही वंध्यत्वामुळे त्रस्त असाल तर फक्त औषधांवर अवलंबून न राहता प्राणायामाचा आधार घ्या. डॉ.उमेश मुंदडा सरांचं हे स्पष्ट मत आहे की श्वासांवर नियंत्रण म्हणजेच जीवनावर नियंत्रण. ही सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे त्यांच्या मार्गदर्शनातून. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा किंवा तुमच्या जवळच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट द्या. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आशाकिरण सेक्स क्लिनिक चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं आरोग्य, तुमचं सुख तुमच्या श्वासांमध्ये लपलेलं आहे. धन्यवाद.